रहाटगाव चौक ते राजुरा रस्ता लगतच्या स्मशानभूमीच्या जागेवर गेल्या अनेक महिन्यांपासून शहरातून गाड्यांच्या गाड्या भरून जमा केलेला कचरा टाकण्यात येतो. या कचऱ्यामध्ये प्लास्टिक तसेच हॉस्पिटलचे बायोवेस्ट मटेरियल उदाहरणार्थ इंजेक्शन, सलाईन बॉटल्स वगैरे टाकण्यात येत आहेत. या ठिकाणी केवळ कचराच टाकला जात नाही, तर रोज तेथील जमा केलेल्या कचऱ्याला अज्ञात व्यक्ती येऊन पेटवून देण्याचं काम करतोय. कचरा पेटवून दिल्यामुळे विषारी धूर सर्व परिसरामध्ये पसरला जात असून तेथील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. तसेच तिथे फिरणाऱ्या गायी, म्हशी यांच्या जीवाला सुद्धा धोका आहे. या संदर्भातले एका निवेदन PDMC प्रभागाच्या नगरसेविका सौ सुरेखाताई लुंगारे यांच्या नेतृत्वामध्ये देण्यात आलंय. याप्रसंगी परिसरातील सर्वश्री देशमुख, हरले, कोल्हे उपस्थित होते. निवेदनामध्ये या ठिकाणी कचरा टाकणे बंद करा, तसेच कचऱ्याला रोज आग लावून देणाऱ्या अज्ञात इसमावर फौजदारी गुन्हा दाखल करा ही मागणी करण्यात आली. यावेळी मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी त्वरित कारवाई करू अशी सकारात्मक भूमिका दाखवली.
आज आम्ही मनपा आयुक्त सौम्या शर्मा मॅडम यांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो. PDMC प्रभागातील जो रहाटगाव चौकीच्या जवळ, सात बंगल्याच्या जवळ जी स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीवर वारंवार खूप मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो. केवळ कचराच नाही तर त्याच्यामध्ये हॉस्पिटलचं जे वेस्ट आहे ते सुद्धा त्या कचऱ्यामध्ये असतं आणि तिथे ढीगच्या ढीग लागलेले आहे आणि वारंवार तो कचरा तिथे पेटवला जातो आणि त्या पेटवल्यामुळे त्याच्यामध्ये प्लास्टिक्स आहे, इंजेक्शन्स आहे, त्याच्यामुळे तो विषारू धूर होऊन संपूर्ण तिथे राहणाऱ्या जे रहिवासी नागरिक आहे त्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे आणि त्यांच्या आरोग्याला धोका आहे. या दृष्टिकोनातून आज आम्ही मॅडमला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. तो स्पॉट जो आहे कचरा टाकण्याचा तो त्वरित बंद करण्यात यावा ही आमची मागणी आहे, नाहीतर आम्ही त्या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडू.
Bureau report, RCN news.